नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनेलवरील व्हिडिओजला आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे आपण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ येथे अपलोड करत राहणार आहोत. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण योजनेची माहिती पाहणार आहोत, ट्रॅक्टर अनुदान योजना. आज आपण या आधुनिक शेतकरी योजनेबद्दल पूर्ण माहिती पाहणार आहोत, जी राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास मदत करेल. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने शेती सहज आणि जलद होऊ शकते, तसेच आर्थिक उत्पन्नातही मोठा वाढ होत आहे. या सर्व उद्देशांसाठी सुरू झालेली या योजनेचे नाव ट्रॅक्टर अनुदान योजना आहे. राज्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, त्यामुळे शेतीसाठी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी त्यांना आर्थिक अडचणी येतात. ते वर्षानुवर्षे पारंपरिक शेती करत आहेत. पारंपरिक पद्धतीने शेती करण्यासाठी बराच विलंब आणि बराच मानवी श्रम लागतो, ज्यामुळे शेतकऱ्यांनाही दुखापत होते. या सर्व गोष्टी विचारात घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या कामात मदत करण्यासाठी आणि शेतीचे काम वेगवान करण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान म्हणजेच एक लाख रुपये देणे आहे. ही योजना आधुनिक शेती अधिक सोयीस्कर बनविण्यास मदत करेल. योजनेच्या वैशिष्ट्ये. एक. महाराष्ट्र राज्यातील सर्व श्रेणीचे शेतकरी योजनेखाली अर्ज करू शकतात. दोन. या योजनेखाली केंद्र सरकारचा साठ टक्के सहभाग आणि राज्य सरकारचा चाळीस टक्के सहभाग आहे. तीन. योजनेखाली दिले जाणारे अनुदान रकमेचे डीबीटीच्या मदतीने लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केले जाईल. योजनेखाली अनुदान. एक. या योजनेखाली शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान म्हणजेच एक पूर्णांक पंचवीस शतांश लाख रुपये दिले जातात. दोन. या योजनेखाली आठ एच पी ते वीस एच पी ट्रॅक्टरसाठी चाळीस टक्के म्हणजेच पंचाहत्तर हजार रुपये अनुदान दिले जाईल. तीन. या योजनेखाली वीस एच पी ते चाळीस एच पी ट्रॅक्टरसाठी एक लाख रुपयांचे अनुदान दिले जाईल. चार. जर ट्रॅक्टर चाळीस ते सत्तर एच पी पेक्षा जास्त असेल तर अनुदान एक लाख पंचवीस हजार रुपये असेल. योजनेच्या नियम आणि अटी. या योजनेखाली पन्नास टक्के अनुदान देय असले तरीही एक पूर्णांक पंचवीस शतांश लाख रुपयांपेक्षा जास्त अनुदान दिले जाणार नाही. फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनाच ट्रॅक्टर अनुदान योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेचे लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे आणि शेतीसाठी स्वतःची शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याने पूर्वी केंद्र किंवा राज्य सरकारने सुरू केलेल्या कोणत्याही योजनेखाली ट्रॅक्टरचा लाभ घेतला नसावा. एक कुटुंबाचा फक्त एक सदस्य या योजनेचा लाभ घेऊ शकतो. जर शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती श्रेणीतील असेल तर शेतकऱ्याकडे जाती प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे.
जर अर्जदार ट्रॅक्टर घटकासाठी अर्ज करतो तर तो पुढील दहा वर्षांसाठी त्याच घटकासाठी अर्ज करू शकत नाही, परंतु तो इतर अनुदान योजनांसाठी अर्ज करू शकतो. आवश्यक कागदपत्रे: एक. आधार कार्ड, दोन. राशन कार्ड, तीन. निवास प्रमाणपत्र, चार. सातबारा दाखला, पाच. सात छेद बारा दाखला, सहा. मोबाईल नंबर, सात. ईमेल I D, आठ. पासपोर्ट आकाराचा फोटो, नऊ. जाती प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर, दहा. शेतकऱ्याचा शपथपत्र. ऑफलाईन अर्ज पद्धत. सर्वप्रथम अर्जदार शेतकऱ्याने आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयातील कृषी विभागात जावे. कृषी विभागात जाऊन ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी अर्ज करावा. अर्ज फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती योग्य कागदपत्रांसह भरून त्या अर्ज फॉर्म कार्यालयात सादर करावा. यामुळे ट्रॅक्टर योजनेखाली आपली ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. ऑनलाईन अर्ज पद्धत. सर्वप्रथम अर्जदार शेतकऱ्याने गव्हर्नमेंट महाडीबीटीची अधिकृत वेबसाईट भेट द्यावी. त्यानंतर नवीन अर्जदारने नोंदणी करून विचारलेली सर्व माहिती भरावी आणि अशा प्रकारे आपला ऑनलाईन अर्ज पूर्ण होईल. अर्जदार संगणक साक्षर असेल तर तो हा ऑनलाईन फॉर्म घरीही भरू शकतो आणि जर तो संगणक असाक्षर असेल तर नजीकच्या संगणक कॅफेमध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म भरावा. सरकारी योजना वेळोवेळी बदलत असतात, त्यामुळे नवीन बदलांविषयी माहिती पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओखालील लिंक उघडून योजनेबद्दल पूर्ण माहिती पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला नवीन बदल आणि योजनेविषयी सर्व इतर मुद्दे वाचायला मिळतील. धन्यवाद.